नमस्कार मित्रांनो, आज आपण class ninth science chapter first laws of motion Maharashtra state board याच्यामध्ये आज आपण चॅप्टर नाईन्थ जे आहे class ninth science chapter first laws of motion याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. आता सर्वप्रथम मोशन म्हणजे काय? आता चॅप्टरचं नाव laws of motion आहे. लॉज म्हणजे नियम आणि मोशन म्हणजेच गती. मोशन म्हणजेच काय? गती. मोशन म्हणजे काय? गती. तर याच्यामध्ये आपण laws of motion याच्यामध्ये मोशन याच्याविषयी माहिती बघणार आहोत. laws of motion म्हणजे गतीचे नियम. आपण या चॅप्टरमध्ये गतीचे जे नियम आहेत ते गतीचे नियम आपण शिकणार आहोत. सर्वप्रथम मोशन म्हणजेच काय? मोशन हे समजून घेण्याच्या अगोदर आपण काही एक्झाम्पल बघूयात. जसं की पहिला आहे उडणारा पालापाचोळा, उडणारा पालापाचोळा, थांबलेली आगगाडी, डोंगरावर असलेला दगड. आता याच्यामध्ये कोणता ऑब्जेक्ट मोशन मध्ये आहे, कोणता ऑब्जेक्ट मोशन मध्ये नाही, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला एक कन्सेप्ट माहिती पाहिजे की उडणारा पाचा पाला पाचोळा म्हणजेच काय, तर हा जो पाला पाचोळा आहे हा पाला पाचोळा आपली जागा जी आहे ती आपली जागा काय करतोय, चेंज करतोय. म्हणजे आपली जी जागा आहे ती जागा चेंज करतोय, म्हणजे पाला पाचोळा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जातोय. त्याच्यानंतर थांबलेली आगगाडी, आगगाडी जर थांबलेली असेल म्हणजेच ती तिची पोझिशन जर चेंज करत नसेल, ती एका जागेवर जर स्टॉप झालेली असेल तर तिला आपण मोशन म्हणू शकत नाही. त्याच्यानंतर डोंग डोंगरावर असलेला दगड, एका डोंगरावर दगड आहे आणि तो जो दगड आहे तो स्थिर अवस्थेत आहे, तर तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जात नाही, तर त्याला आपण तो जो दगड आहे तो दगड आपण मोशन मध्ये नाही असं म्हणतो. तर याची जी डेफिनेशन आहे, डेफिनेशन काय आहे, if any object if any object changing place on our surrounding on our surrounding with respect to time is called motion. यालाच काय म्हणतात, मोशन असं म्हणतात. जर एखादी ऑब्जेक्ट आपली जागा जर ती चेंज करत असेल, जर ऑब्जेक्ट जर आपली जागा जी आहे ती जागा जर चेंज करत असेल आणि एका जागेवरून जर ती दुसऱ्या जागेवरती जर जात असेल तर त्याला काय म्हणायचंय, मोशन असं म्हणायचं आहे. मोशन म्हणजेच काय मग, गती. आणि याच मोशन जे आहे, laws of motion, याच्याविषयी आपल्याला काय बघायचे आहे, नियम बघायचे आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तर मोशन म्हणजेच काय हे समजलं असेल तुम्हाला. मोशन म्हणजेच काय, जर एखादी ऑब्जेक्ट आहे ती जर जागा चेंज करत असेल, एका जागेवरून जर दुसऱ्या जागेवरती जात असेल तर त्यालाच काय म्हणतात, तर मोशन असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण दुसरी कन्सेप्ट बघूयात. दुसरी कन्सेप्ट आहे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय. आता डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट याच्यामध्ये अंतर काय, तर डिस्टन्स जे आहे, पहिला कन्सेप्ट आहे डिस्टन्स आणि दुसरा कन्सेप्ट आहे डिस्प्लेसमेंट.
डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट. एक उदाहरण देतो तुम्हाला. आता इथे शाळा आहे, इथे ए व्यक्ती आहे आणि इथे बी व्यक्ती आहे. या ए व्यक्तीपासून म्हणजे या ए व्यक्तीच्या घरापासून ही शाळा पाचशे किलोमीटर अंतरावर, पाचशे मीटर अंतरावर आहे. त्याच्यानंतर ए पासून बी पर्यंतच ए याचं जे घर आहे आणि बी याचं जे घर आहे याच्यामध्ये जे अंतर आहे हे किती आहे? तीनशे मीटर आपण धरूयात. आणि बी पासून तर जी शाळा आहे ती शाळा समजा किती किलो मीटर आहे? चारशे मीटर आहे असं आपण गृहीत धरलं. तर डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय? तर लक्ष द्या आता. ए हा व्यक्ती आहे, हा ए हा व्यक्ती शाळेत जर त्याला जायचं असेल तर तो डायरेक्ट सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे इथून डायरेक्ट तो न जाता तो काय करणार, ए व्यक्ती हा बी कडे जाणार आणि नंतर दोघं कुठं जाणार, सोबत जाणार. दोघं कुठं जाणार, सोबत जाणार. म्हणजेच काय केलं तर ए जो आहे या ए न काय केलं तर ऍक्च्युअल जे डिस्टन्स आहे ते ऍक्च्युअल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलंय तर हे तीनशे आणि हे चारशे, म्हणजे ए न ऍक्च्युअल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलंय तर सातशे. ट्रॅव्हल म्हणजे तो चालत गेला, सातशे मीटर तो काय गेला, चालत गेला. लक्षात. मग हे झालं याचा ऍक्च्युअल डिस्टन्स. आता बी बी जो आहे तो बी डायरेक्ट कुठं गेलाय, शाळेत गेलाय. म्हणजे यानं डायरेक्ट पार केलेलं अंतर किती आहे, चारशे. म्हणजे हा डायरेक्ट गेलाय, शॉर्टकट आपण त्याला म्हणतो. हा काय गेला, डायरेक्ट. म्हणजेच डबल एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. समजा फुलपाखरू आहे, फुलपाखरू जे आहे ते पॉइंट ए पासून ए पासून उडालं आणि नंतर पॉइंट बी पर्यंत जे आहे म्हणजे असं गेला तो आणि पॉइंट बी पर्यंत इथं जो आहे इथं फुलपाखरू काय केलं, बसलं. तर आता त्याचं जे ऍक्च्युअल डिस्टन्स त्यानं ट्रॅव्हल केलंय, हे जे ऍक्च्युअल डिस्टन्स त्यानं ट्रॅव्हल केलंय तर हे ऍक्च्युअल डिस्टन्स म्हणजेच काय आहे तर डिस्टन्स. ऍक्च्युअल डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय म्हणजे हे आहे डिस्टन्स. आणि ए पासून तर बी पर्यंत हा डायरेक्ट गेलाय, शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स गेलाय, म्हणजे याला म्हणतात डिस्प्लेसमेंट. याला काय म्हणतात, डिस्प्लेसमेंट असं म्हणतात. म्हणजे डिस्टन्स म्हणजेच काय तर ऍक्च्युअल पाथ ऑफ डिस्टन्स.
Actual path of distance. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय? तर minimum minimum distance minimum distance इथं ट्रॅव्हल म्हणा. आलं लक्षात? याला आपण first point to last point किंवा एंड पॉइंट सुद्धा म्हणू शकतो. आलं लक्षात? तर हे आहे डिस्टन्स आणि हे आहे डिस्प्लेसमेंट. आता डिस्टन्स म्हणजे काय? ऍक्च्युअल पाथ. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय? मिनिमम डिस्टन्स ट्रॅव्हल किंवा first point to last point किंवा first point to end point असं सुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. आता डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट जर आपल्याला सांगायचं असेल तर आता समजा एक व्यक्ती आहे, सर्कलमध्ये तो काय आहे, त्याने एक राऊंड सर्कलमध्ये त्याने एक राऊंड मारलं. आता समजा हे सर्कल आहे, सर्कल हे शंभर मीटर, किती मीटर आहे? शंभर मीटर. तर हा जो पॉइंट आहे ए, या ए पॉइंट पासून तर परत या पॉइंट पर्यंत त्यांनी काय केलं, हे जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स काय केलं त्यांनी? ट्रॅव्हल केलं. मग हे डिस्टन्स जर त्यांनी ट्रॅव्हल केलं तर याच्यामध्ये डिस्टन्स काय आणि डिस्प्लेसमेंट काय? डिस्टन्स म्हणजेच काय, तर ऍक्च्युअल त्यानं किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय तर शंभर. म्हणजे इथं डिस्टन्स किती येणार? शंभर मीटर येणार. पण डिस्प्लेसमेंट डिस्प्लेसमेंट किती येणार? तर डिस्प्लेसमेंट इथे येणार झिरो, कारण first point to end point याच्यामध्ये जे अंतर तुम्हाला दिलेलं आहे हे अंतर किती आहे? झिरो. हे अंतर किती आहे? झिरो. म्हणजे डिस्टन्स इथं शंभर मीटर आणि डिस्प्लेसमेंट इथं झिरो. दुसरं तुम्हाला सांगितलंय, दुसरं काय सांगितलंय, एक स्ट्रेट लाईन तुम्हाला दिलेली आहे आणि याच्यापासून या पी पासून तर या क्यू पर्यंत काय केलंय, हे जे ट्रॅव्हल आहे एका गाडीनं काय केलंय, हे ट्रॅव्हल करतीये. आता हे पण सुद्धा किती आहे? शंभर मीटर आहे. तर याच्यामध्ये डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट किती हे आपल्याला सांगायचंय. तर आता डिस्टन्स किती, डिस्टन्स म्हणजे काय? ऍक्च्युअल पाथ. पी पासून तर क्यू पर्यंत ऍक्च्युअल पाथ जो आहे तो किती आहे? डिस्टन्स. म्हणजे याचं डिस्टन्स जे आहे ते डिस्टन्स किती आहे? डिस्टन्स किती आहे? शंभर. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय? First point to end point किती आहे? शंभर. म्हणजे याचं डिस्प्लेसमेंट डिस्प्लेसमेंट सुद्धा किती आहे? शंभर मीटर आहे. म्हणजे ज्यावेळेस लाईन जे आहे, म्हणजे स्ट्रेट लाईन ज्यावेळेस एखादी मोटरसायकल किंवा एखादी ऑब्जेक्ट जर ट्रॅव्हल होत असेल तर त्याचं डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट हे काय असतं? सेम असतं, सारखं असतं. आलं लक्षात? तर एवढंच आज. नंतर उद्या आपण स्पीड आणि व्हेलोसिटी याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तर आजचं एवढंच लेक्चर. आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.